श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर मग मी एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. तर चला, झटपट होणारी आणि चवदार च चटकदार अशी रेसिपी. तर भरवा शिमला मिरची, शिमला मिरची म्हणतात, ढबू मिरची म्हणतात. तर अशी झटपट होणारी रेसिपी, तर वेळ न घालवता करूया सुरुवात.
शिमला मिरची, तर भरवा शिमला मिरची करणार आहे. तर त्याकरता मी शिमला मिरची घेतलेली आहे आणि वरचं ते काढून, काडी राहते ती काढून टाकले. वरनं एवढं चीर मारून त्यातले आतले बिया आणि कचरा काढला आणि असं सा आत आतनं असं सगळं पोकळ झालेलं आहे. ह्याच्यातच बनवून घेते मसाला. तर मसाल्याची तयारी करून घेते. तर चला आता मसाला तयार करूया. बटाटे शिजून घेतलेले आहे, ते बटाटे आता किसून घेते. बटाटे किसून घेतले, त्यातच घालूया मसाले, कोथिंबीर, कढीपत्ता बारीक चिरून घेतलेला, मॅगी मसाला, धन्याची पावडर, अर्धा चमचा लाल तिखट, थोडीशी हळद, थोडासा गरम मसाला, चवीनुसार मीठ, चवीनुसार मीठ. हे सर्व मिक्स करून घेते. तर सर्व काही मिक्स झालेलं आहे, सर्व मसाले मिक्स करून घेतले. मसाला तयार आहे. तर आपण शिमला मिरचीमध्ये भरूया. तर ही शिमला मिरची ह्याच्यात भरून घेऊया. असं दाबून दाबून भरून घ्यायचं, दाबून भरून घ्यायचं, असं दाबून भरून घ्यायचं. तर माझे <clears throat> पूर्ण मिरची भरायचे झालेले आहेत. तर हे बघा, मिरच्या भरून झालेल्या आहेत. चल तर तर चला तर ह्याच्यात भाजी करून घेते. पकोडे केलेलं तेल काढून घेतलेलं आहे, त्यातच घालून घेते जी राई, मोहरी, जिरे, कांदा. कांदा थोडं शिजून घेते, थोडंसं फ्राय करून घेते. कांदा फ्राय झालेला आहे. आता हे भरलेले शिमला मिरची सोडते. थोडंसं मीठ, थोडंसं मीठ घालून थोडंसं परतून घेते. थोडीशी हळद, थोडंसं वापरून घेते झाकून. पाच मिनटं झालेला आहे, बघूया. हळद बी चांगली मिक्स झालेली आहे. अजून थोडंसं वापरून घेते.
तर ह्याच्यातच घालून घेते टॅमॅटो बारीक चिरलेला टॅमॅटो घालून घेतलं. आता याला असंच दोन मिनटं हलवून घेते. मसाले घालून घेऊया. तर मसाले जरा सांभाळूनच घालायचे, म्हणजे आपण आतमध्ये जी ग्रेव्ही भरली आहे बटाट्याची त्याच्यामध्ये सुद्धा मसाले आहेत, त्याकरता बघूनच. धनिया पावडर घातलंय, लाल तिखट घातलंय, मॅगी मसाला पहिलेच घातलेली आहे आणि एक गरम मसाला. असं सगळं मिक्स करून घेऊया. तर भाजी तयार आहे खाण्याकरता. तर चला तर मग कशी वाटली रेसिपी तुम्हाला भाजीची? भाजीची रेसिपी चांगली वाटली तर लाईक शेअर जरूर करा. गॅस बंद करून घेते.
ही बघा भाजी तयार आहे, कलर किती छान आलेला आहे.
तर ही बघा चमचमीत अशी भाजी आपली तयार आहे. तर ही भाजी कशी वाटली तुम्हाला?
तर दुपारचं लंच तयार आहे, तर या जेवण करायला.